navi janmen mi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता स्वानंदी अचानक गायब झाल्यामुळे इकडे मात्र आता सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. मात्र सुजित आणि त्यासोबत सरपोतदार आता मनी आणि त्यासोबत आता वॉर्डन मॅडमना या सगळ्यासाठी दोषी ठरवत असतात आणि म्हणत असतात की तुम्हाला माहिती असणारे स्वानंदी कुठे आहे, सांगा स्वानंदी कुठे आहे ते. त्यावर आता मनी म्हणत असतो की मला सुद्धा माहीत नाही स्वानंदी नेमकी कुठे आहे ते. त्यावर आता मनीला सुजित म्हणू लागतो की तू ना फक्त नाटक करतो आहेस, मला माहिती आहे तुला माहिती आहे स्वानंदी कुठे आहे ती, ती आमच्या अर्जुनला घेऊन पळाली आहे. तर इथे मात्र आता शालिनीसुद्धा जास्त करून आता वेगवेगळे आळ आता घेऊ लागते आणि ती आता वॉर्डन मॅडमना म्हणत असते की तुमच्या तिघांचाच हा प्लॅन आहे, तुम्ही आधी स्वानंदीला पळवलं आहे आणि नंतर तुम्हीसुद्धा इकडनं पळून जाणार असाल आणि म्हणूनच स्वानंदी बाळाला घेऊन पळाली आहे. सांगा लवकर स्वानंदी कुठे आहे, आमचा अर्जुन जर तिने गायब केला ना तर तिला आम्ही सोडणार नाही, असं देखील आता शालिनी वॉर्डन मॅडम आणि मनीला बोलू लागते. मनी आणि त्याचसोबत आता वॉर्डन मॅडमनाच माहीत नसतं की स्वानंदी नेमकी गेली तरी कुठे आहे, त्यामुळे ते काहीच उत्तर देऊ शकत नसतात. तर इकडे सरपोतदार साहेब आता म्हणू लागतात की मनी लक्षात ठेव, जर स्वानंदी मिळाली नाही ना बऱ्या बोलाने तर मी स्वानंदीची काय हालत करून ठेवेल हे तुला सुद्धा माहिती आहे. त्यानंतर आता कमिशनर साहेबांना सुद्धा सरपोतदार साहेब फोन करतात आणि माझा नातू मिसिंग झाला आहे अशी कंप्लेंट करतात. त्याबरोबर आता इकडे मात्र मनी आणि वॉर्डन मॅडमना धक्का बसतो, कारण आता जर स्वानंदी यांच्या हाती लागली तर स्वानंदी काही जगणार नाही हे सुद्धा आता मनीला आणि वॉर्डन मॅडमना माहिती असतं. त्यानंतर सरपोतदार जाता जाता सुजितला सांगू लागतात की तू व्यवस्थितपणे लक्ष ठेव आणि काही झालं तरी तुझ्या मित्रांना आणि सगळ्यांना सांगून ठेव की स्वानंदीवर बारकाईने लक्ष ठेवायचं. स्वानंदी हातात भेटली की तिच्याकडनं मुलगा खेचून घ्यायचा आणि त्या स्वानंदीचा गेम करायचा, असं देखील सरपोतदार साहेब सांगू लागतात. तर हे सगळं ऐकून वॉर्डन मॅडम आणि त्याचसोबत मनीला धक्का बसतो. तर आता वॉर्डन मॅडम म्हणत असतात, स्वानंदी तू हे सगळं काही काय करून बसलेली आहेस, हे सगळं तू चुकीचं केलं आहेस, असं देखील आता त्या म्हणू लागतात. तर इकडे सुजित हा वॉचमॅनला जाऊन भेटतो. तर वॉचमॅन म्हणतो की सर, कोणत्या तरी गाडीचा आवाज येत होता, काय माहिती कसा आवाज येत होता. त्यावर मात्र आता सुजित म्हणतो की तुला वॉचमॅन म्हणून कशाला ठेवले काय माहिती, तुला माहिती आहे का तुला उल्लू बनवून ती स्वानंदी बाळाला घेऊन बाहेरसुद्धा पडली, पण तुमचं लक्ष नसतं, कुठे असतं हो तुमचं लक्ष.
असं देखील सुजित म्हणत असतो. आता सुजितने बंटीला कॉल केलेला असतो आणि तो सांगत असतो की जिथे कुठे स्वानंदी भेटेल ना त्या स्वानंदीला पकडायचं आणि त्यानंतर स्वानंदीच्या हातात ना अर्जुनला काढून घ्यायचं आणि स्वानंदीचा गेम करायचा, असं देखील सुजित आता आपल्या मित्रांना सांगू लागतो. आणि हे सगळं आता मनी आणि वॉर्डन मॅडम ऐकतात. त्यांना तर धक्काच बसतो. त्यावेळेला आता त्यांना कळत नसतं की काय करावं. तर आता वॉर्डन मॅडम मनीकडे बघतात आणि मनीला सांगतात की काही झालं तरीसुद्धा आता तू स्वानंदीला शोध, नाहीतर स्वानंदीची अवस्था ही लोकं काय करतील काही सांगता येत नाही. त्यावर मनी म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी लगेचच ही लोकं सापडायच्या आधीच स्वानंदीला मी पकडतो, असं देखील आता मनी सांगू लागतो. आणि मनी आता आपली बाईक घेऊन तिकडनं जायला निघतो. तर तिकडे आता जी स्वानंदी असते ती भर रस्त्यात ना बाळाला घेऊन चाललेली असते आणि त्याच वेळेला आता ती बाळाला म्हणत असते की तुला आता मी कोणाच्याही हाती लागू देणार नाही. एव्हाना सुजित सरांनी आपली माणसं कामाला लावली असतील आणि ते सुद्धा बाहेर पडले असतील हे सुद्धा स्वानंदीला माहिती असतं. स्वानंदी म्हणत असते की आता काही झालं तरी लवकरात लवकर मला मुंबईच्या बाहेर जायला हवं, तेव्हाच मी ह्यांच्या हाती लागणार नाही. इकडे आता ज्या रस्त्याने स्वानंदी जात असते त्याच रस्त्याला सुजित एका ठिकाणी थांबतो आणि इकडे तिकडे स्वानंदीला पाहू लागतो. तेवढ्यातच तो त्याच्या मित्रांना कॉल करून तिथे बोलवतो. तर त्यांना तो विचारतो स्वानंदी सापडली का, त्यावर ते नाही असं म्हणतात. त्यावर आता सुजितला त्यांचा खूप जास्त राग येतो. तर सुजित आता त्यांना मारहाण करू लागतो. त्यावर सुजितला ते म्हणतात की नाही सापडली सर, पण आपण शोधूया. असं बोलल्यानंतर सुजित त्यांना आपल्या गाडीत बसवतो. तर इकडे मात्र सारखा आपला मनी जो आहे तो स्वानंदीला कॉल करत असतो. स्वानंदीला कॉल करायचा तो प्रयत्न करत असताना स्वानंदीचा फोन देखील बंद लागत असतो. त्यामुळे आता त्याला टेन्शन येत असतं. तर इकडे वॉर्डन मॅडमसुद्धा स्वानंदीचा विचार करत असतात आणि त्या मनातल्या मनात म्हणत असतात की स्वानंदीने हा निर्णय खूप जास्त चुकीचा घेतलेला आहे. काय गरज होती बाळाला घेऊन पळून जायची, आमच्या कानावर तर एकदा घालायचं होतं, न सांगता स्वानंदीने हे सगळं केलंय. त्यानंतर आता स्वानंदी हॉस्टेलवर तर गेली नसेल ना, म्हणून आता वॉर्डन मॅडम या हॉस्टेलला फोन लावून विचारतात की स्वानंदी तिथे आली आहे का. त्यावर हॉस्टेलला सुद्धा स्वानंदी गेलेली नसते. त्यामुळे आता तिथे वॉर्डन मॅडमना कळतं की तिथेसुद्धा स्वानंदी नाही आहे. त्यामुळे आता वॉर्डन मॅडमना अजूनच टेन्शन येतं. त्या विचार करतात की ही मुलगी नेमकी गेली तरी कुठे. आता इकडे त्या विचार करून नंतर जेसीला फोन लावायचं ठरवतात. जेसीला आता डायरेक्ट कसं विचारणार, त्यामुळे त्या विचारतात की तू कशी आहेस, तर जेसी सांगते मी बरी आहे. तर स्वानंदीचा काही फोन वगैरे आला होता का, असं वॉर्डन मॅडम तिला विचारतात. त्यावर जेसी सांगते की नाही, मला काही फोन आला नव्हता. त्यावर आता त्यांना कळतं की जेसीकडे सुद्धा ती गेलेली नाही आहे.
तर इकडे एका रस्त्यावर एक बाई बसलेली असते, ती सुद्धा बाळाला घेऊन. तर सुजितला असं वाटतं की ती स्वानंदीच आहे म्हणून तिला हात लावायला जातो. तर ती बाई बोलत असते की काय आहे तुमचं? तर तो सुजित तिला म्हणतो की तुझं काय इतक्या रात्री रस्त्यावर काय करतेस? त्यावर आता ती बाई बोलू लागते की माझी मर्जी ना, मी कुठेही जाईन. त्यावर आता सुजितचे मित्र सुजितला समजवतात आणि सुजितला म्हणतात की तुम्ही कशाला तिच्याबरोबर भांडत बसला आहात, जाऊ दे, सोडा, विषय वाढवू नका, आपल्याला स्वानंदीला शोधायचं आहे. तर इकडे हे सगळं काही इकडनं हळूच आता मनीसुद्धा पाहत असतो, त्याचं बारीक लक्ष सुजितवर असतं. तर आता सुजितला त्याचे मित्र म्हणत असतात की स्वानंदी नक्कीच इथेच कुठेतरी असेल, ती इतक्या लवकरच मुंबईच्या बाहेर जाणार नाही, तिचं इथे कोणी रिलेटिव्ह राहतं का? त्यानंतर आता सुजित म्हणत असतो की ती गावावरनं मुंबईत आली होती, तिचं इथे कोणी रिलेटिव्ह नाही, ती हॉस्टेलला राहायची. त्यावरनं आता सुजितला कळतं की ती हॉस्टेलला तर गेलेली नसेल ना, म्हणूनच आता सुजित जो असतो तो हॉस्टेलला लवकरच बंटीला जायला सांगतो. तर आता बंटी देखील म्हणत असतो की मी पोचतोच आहे आणि सुजित देखील मी म्हणतो की मी सुद्धा तिथेच येतोय. तर आता मनीला हे कळतं की सुजितने ऑलरेडी तिथे माणसांना पाठवलेलं आहे आणि तिथे जर आता स्वानंदी सापडली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता वॉर्डन मॅडम फोनवर बोलत असतात आणि त्यांनी पुन्हा एकदा हॉस्टेलवर फोन केलेला असतो, तो सुद्धा वॉचमॅनला, आणि वॉचमॅनला ते विचारत असतात की तिथे स्वानंदी आली आहे का? तर वॉचमॅन म्हणतो की नाही मॅडम. पण आता स्वानंदीबद्दल ते म्हणू लागतात की जर स्वानंदी तिथे आली तर तिची काळजी घ्या आणि तिला तिथेच थांबवा, मी उद्या सकाळी तिला भेटायला येईनच, असं देखील वॉर्डन मॅडम आता फोनवर बोलत असतात. तर आता हे सगळं काही शालिनी ऐकते आणि शालिनीने ऐकल्यानंतर शालिनी आता जाब विचारायला जाते आणि म्हणत असते की तुम्हीच आता स्वानंदीला आणि माझ्या नातवाला गायब केलेला आहे, तुमच्यामध्ये किती मस्ती आहे ना, तुम्ही हे सगळं मुद्दामून केलेलं आहे, मला माहिती आहे तुम्ही आता स्वानंदीला गायब केले, उद्या सकाळी तुम्ही दोघंसुद्धा निघून जाल, तुमची लायकीसुद्धा नाही आहे इथे राहण्याची, तुम्ही आत्ताच्या आता इकडनं बाहेर निघा, असं देखील शालिनी आता ओरडूनच सांगू लागते. त्यावर वॉर्डन मॅडम शालिनीवर भडकतात आणि म्हणत असतात की खरं तर ना तुमचा मोठा इगो आहे, तुम्हाला हेच वाटतंय ना की स्वानंदीने बाळाला कसं पळवलं, ते सुद्धा the Sarpotdar बंगल्यातून, इतकी जाम सिक्युरिटी असताना सुद्धा, हेच तुम्हाला लागतंय, बाकी काही नाही, तुम्हाला बाळाचं काही नाही पण स्वानंदीवर सूड उगवायचा आहे यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. आणि राहिला प्रश्न मला इकडनं घराबाहेर काढण्याचा, तर मी तुमच्या नवऱ्याची पहिली बायको आहे आणि तू दुसरी, आणि ते सुद्धा पैशासाठी केलेली. त्यामुळे शांत राहायचं, माझ्यावर आवाज चढवायचा नाही आणि मला बाहेर काढायचा विचारसुद्धा करायचा नाही. आताच्या आत्ता तोंड बंद करायचं. खरं तर माझंच चुकलं, इतके दिवस मी स्वानंदीला साथ द्यायला हवी होती, पण आता मी स्वानंदीला साथ देणार आहे काही झालं तरीसुद्धा. आणि स्वानंदी जरी सापडली ना तरी ती कुठे आहे ते मी तुला कधीच सांगणार नाही, असं देखील वॉर्डन मॅडम शालिनीला ओरडून ओरडून बोलू लागतात. त्यावर शालिनीला काय बोलावं हे समजत नाही. शालिनीची बोलतेच बंद होते. तर वॉर्डन मॅडम शालिनीला सांगू लागतात की आज आली आहेस वरती, पुन्हा जर येशील ना या घरात तर लक्षात ठेव तुला काय करेन ते. गपगुमान इकडनं निघायचं. आणि असं बोलून आता वॉर्डन मॅडम त्या घरात ना लगेचच ते शालिनीला छकलून देतात. तर आता तिकडनं शालिनी गेल्यानंतर वॉर्डन मॅडम विचार करतात की नेमकी स्वानंदी गेली तरी कुठे असेल. आता स्वानंदी जी आहे ती हॉस्टेलच्या गेटवर पोचलेली असते आणि त्या वॉचमॅनला हाक मारत असते, मनोज मनोज दार उघडा. परंतु आता तो वॉचमॅन कुठेही नसतो. त्याच वेळेला आता तिला समोरून येताना सुजितची माणसं दिसतात. त्यामुळे तिथे जे ट्रक असतात त्याच्या मागे ती लपून राहते. तर आता ज्या बंटीला सुजितने पाठवलेलं असतं तो तिथे पोचलेला असतो आणि तो बंटी एका माणसाला सांगू लागतो की तू आतमध्ये जा आणि स्वानंदी आली आहे का याची चौकशी कर. त्यावर आता स्वानंदी हे सगळं ट्रकच्या मागे उभं राहून ऐकत असते. त्यानंतर आता स्वानंदी आपल्या तावडीतून आज कुठेही सुटणार नाही असं देखील बंटी बोलत असतो. तेवढ्यातच बंटीला सुजितचा कॉल येतो. तर आता सुजित बंटीला सांगत असतो की तुम्ही काळजी करू नका साहेब, आम्ही इथेच आहोत, भेटली ना तर आम्ही तुम्हाला लगेचच कळवतो. त्यामुळे आता इकडे रस्त्यावर जी स्वानंदी असते ती खूप जास्त घाबरलेली असते, तिला कळत नसतं की काय करावं. त्यानंतर आता तिकडनं एक मुलगा जात असतो तर त्याला स्वानंदीचा फोटो दाखवला जातो आणि तुम्ही या मुलीला कुठे पाहिलं आहेत का, हिच्या हातात बाळसुद्धा आहे. तर त्यावर तो मुलगा म्हणतो की हो, हिला आत्ताच या रोडने जाताना पाहिलं. त्याबरोबर आता ती लगेच लोकं गाडी काढतात आणि लगेच त्या साईडला जायला निघतात. तर स्वानंदी आता आपल्या बाळाला घेऊन लगेचच देवळाच्या दिशेने जायला निघते, कारण आता तिला तिचं बाळ आणि तिला सुरक्षित राहायचं असतं. सुजितच्या हाती लागली तर तिला तिचं बाळ कधीच मिळणार नाही हे सुद्धा माहिती असतं. म्हणूनच ती आता एका देवीच्या देवळात पोचलेली असते आणि तिच्या पायथ्याशी जाऊन ती बसते.
तर तिथे काही सेवाकरी लोक जी असतात ती देवीची सेवा करत असतात. तर आता स्वानंदी जी आहे ती बाळाला म्हणत असते, तुला आता माझ्यापासून कोणीही लांब करणार नाही. सॉरी हा बाळा, दिवसभर तुला खूप फिरवलं, पण आता नाही. आता आपण निवांत या देवीच्या देवळापाशीच बसूया. आणि तिथेच ती बाळाला घेऊन कधी तिचा डोळा लागतो हे तिचं तिला सुद्धा कळत नाही. इथे देवाकडे प्रार्थना करत वॉर्डन मॅडम सुद्धा उभ्या असतात आणि लवकरात लवकर स्वानंदी बरी हवी असायला हवी हे सुद्धा म्हणत असतात. तेवढ्यातच आता मनीचा फोन त्यांच्या फोनवर येतो. तर आता मनीला मनीचा फोन उचलल्यावर वॉर्डन मॅडम विचारतात की मनी, स्वानंदी सापडली का? ती बरी तर आहे ना? त्यावर मनी सांगतो की नाही, स्वानंदी सापडली नाही आहे. खरं तर ती मला आपल्या हॉस्टेलच्या इथे दिसली, मी तिला हाक मारत होतो पण तिला बहुतेक ती हाक ऐकू गेली नाही. पण तोपर्यंत सुजितची माणसं देखील तिथे आले, त्यामुळे मी जास्त काही तिला हाक मारली नाही. पण आता ती माझ्या नजरेसमोर सुद्धा नाही आहे, कुठे गेली काहीच कळत नाही आहे. आपण तिला शोधायचा प्रयत्न करूया. इकडे मात्र ही सगळी गोष्ट ऐकून मॉडर्न मॅडमना धक्काच बसतो. त्यांचा आता श्वास अडकला जातो आणि त्यांना खूप जास्त त्रास होऊ लागतो. तर इकडे ते सगळं काही मनीला ऐकू जातं. मनी म्हणत असतो, आई ठीक तर आहेस ना, थांब मी आताच घरी येतो. आणि असं बोलून तो फोन ठेवतो. इकडे मात्र आता स्वानंदी देवळापाशी बसलेली असते आणि त्याच वेळेला आता तिथे जे सेवाकरी असतात ते स्वानंदीला बघतात आणि ते म्हणत असतात की ही कोण मुलगी आहे, चांगल्या घरातली दिसते आणि तिच्या हातात बाळसुद्धा आहे. त्यानंतर ते दोघंही जण स्वानंदीकडे जातात आणि स्वानंदीला म्हणत असतात. तर स्वानंदी दचकते आणि उठते आणि म्हणत असते की तुम्ही सुजितची माणसं आहात का, प्लीज माझ्या बाळाला हात लावू नका. त्यावरती दोघंही जण नवरा बायको बोलू लागतात की नाही, आम्ही ह्या देवळातले सेवेकरी आहोत, काय झालं आहे, तू इथे काय करतेस. त्यावर आता घडलेला सगळा प्रसंग ती सांगू लागते आणि मला इथेच देवळापाशी सुरक्षित वाटते म्हणून मी इथे आलेली आहे. त्यावर ते काका जे असतात ते आता स्वानंदीला सांगतात, मगाशी इथे काही गुंड आले होते आणि ते तुला शोधत होते, पण आम्ही त्यांना सांगितलं की इथे कोणीही नाही, त्यामुळे ते गुंड आता इथे येणार नाहीत. आणि राहिला प्रश्न, तुला देवीच्या मंदिरात राहायचं असेल तर एक काम कर, मागच्या साईडला एक जागा आहे, तिथे तू देवीच्या मंदिरात सुरक्षित राहू शकतेस आणि त्याचसोबत तुला ही फळंसुद्धा खायला ठेव आणि काही लागलंच तर आम्ही आहोतच इथे आजूबाजूला, असं देखील दोघंही जण आता बोलू लागतात. आणि जेव्हा दोघंही जण स्वानंदीला हे सगळं बोलतात तेव्हा स्वानंदीला आधार मिळतो आणि त्यानंतर स्वानंदी आता आपल्या बाळाला घेऊन देवीच्या देवळापाशी जाते आणि त्यानंतर आता देवीकडे हात जोडते आणि म्हणत असते की या सगळ्यातून आमचं रक्षण कर, आता फक्त तुझ्याचकडे आम्ही इथे वास्तव करणार आहे. आणि त्यानंतर आता देवीच्या मागच्या साईडला मंदिरात ती जाऊ लागते आणि तिथेच राहायचं ठरवते. आता उद्या सकाळीच बघेन कुठे जायचं ते असा विचार करून ती देवळाच्या पाठीमागे जाते आणि त्यानंतर मात्र इथे देवी आई तिचा आशीर्वाद नेहमी स्वानंदीच्या पाठीशी असतो. त्यानंतर त्याच देवळामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी वॉर्डन मॅडम आणि मणी आलेले असतात आणि ते देवीकडे प्रार्थना करत असतात की काही झालं तरीसुद्धा मा आमच्याला स्वानंदी मिळायला हवी. आणि त्याच देवळात आता स्वानंदी मागच्या साईडला बाळाला घेऊन लपलेली असते. त्याच वेळेला आता स्वानंदीला दिसतं की काही गुंड लोकंसुद्धा म्हणजे सुजितची माणसंसुद्धा त्या देवळातच येत आहेत, म्हणून स्वानंदी पुन्हा एकदा त्या देवीच्या मागे जाऊन लपते. तर इकडे मणी म्हणत असतो की सुजितच्या माणसांच्या हाती स्वानंदी लागायच्या आधी ती आम्हाला सापडायला हवी, काही झालं तरी स्वानंदीला काही व्हायला नको असं मणी आता रडत देवीला बोलत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.